नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. श्री मरगाई देवीची यात्रा बेडग सोमवार दिनांक 15/4/2024 ते गुरुवार दिनांक 18/4/2024 अखेर धार्मिक तसेच सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. यात्रेचा मुख्य दिवस मंगळवार दिनांक 16/4/2024 रोजी असून दंडवत नैवेद्य, ओटी भरण्याचा कार्यक्रम तसेच रात्री 8:30 वाजता आंबील शिंपण्याचा कार्यक्रम आहे. रात्री 10 वाजता महाराष्ट्रात इतर कोठेही नसलेले त्राटकीचे सोंग आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम नटखट सुंदरा सायंकाळी 7 वाजता स्थळ राजवाडा चौक बेडग येथे आयोजित करण्यात आले आहेत. बुधवार दिनांक 17/4/2024 रोजी सायंकाळी 5 ते 7 या वेळेत जंगी कुस्त्यांचे मैदान होणार आहे. सायंकाळी 7 वाजता अप्सरा आली स्थळ मराठी मुलांची शाळा नंबर 1 बेडग येथे आयोजित करण्यात आले आहेत. 18/4/2024 रोजी सायंकाळी 7 वाजता श्रीच्या पालखीची मिरवणूक तसेच सायंकाळी 7 वाजता नाद करायचा नाय स्थळ मराठी मुलांची शाळा नंबर 1 येथे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला आहे. यात्रेचे सर्व कार्यक्रम आचारसंहितेचे पालन करून केले जातील अशी सर्व माहिती यात्रा कमिटीचे अध्यक्ष श्री पांडुरंग तात्या सुखाडे, यात्रा कमिटी उपाध्यक्ष श्री संजय यशवंत शिंगाडे, श्री नंदकुमार रामराव शिंदे, कार्याध्यक्ष तानाजी मल्हारी नागरगोजे, खजिनदार जितेंद्र सिंह तुकाराम धोंड तसेच सचिव श्री संतोष शिवाजी पाटील भोशेकर यांनी दिली आहे.